नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आयत्या वेळी प्लॅन झाला, म्हणजे काल रात्रीच झाला, कारण का मला पण नव्हता माहिती का रात्री प्लॅन झाला. आता मी चाललो आहे सकाळच्या आईच्या दर्शनाला, म्हणजे एकवीरा आईच्या दर्शनाला चाललो आहे आज. तर आता मी कोण कोण आहे मला माहिती नाही, पण आता जातोय मी, निघतोय, लेट झालो आहे, फोनवर फोन येतात, उठलो पण लेट, कारण का रातभर लाईट नव्हती गावाला, माहिती आहे तुम्हाला, पाऊस थोडा नाही पडला की लाईट पहिली जातं. तर निघूया आता, मस्त की आपण आज दिवस मस्त की एन्जॉय करूया एकवीरा आईच्या सोबत. तर चला, आपल्यासोबत कोण नाही, रुपया आहे सोबत, आपली मागचीच जोडी आपली एकवीरा यात्रेची. तर आता मस्त की आपल्या कालंबादेवीजवळ दर्शन घेऊन आता निघलोय, आता निघतोय पुढची वाटचाल आपली एकवीरा आईची, मस्त की सुखान जाऊ दे आपली वाटचाल. तर आता निघूया, चला.
पहिलाच दर्शन आई माऊलीचा
आणि पहिलाच दर्शन आई माऊलीचा सुरुवात केलेली आहे. आता निघतो आम्ही, भेटू मध्ये मध्ये, चला. फायनली पोचलोय, फायनली पोचलोय. आता जाता पायथ्याशी, चला तिकडं. आणि आता पायथ्याशी पोचलेलो आहे, मस्त की फ्रेश बी झालो आणि मंदिर पण मागच आहे. तर आता मस्त की पाया बिया पडतो आणि मग वरती जातो. आता चला पाया पडू चला. आणि मान देवाला आम्ही मस्त की हाणले लोकांचा माल आमचा. चला चला पायथ्याशी चला, पाया पडू चला.
आता जस्ट पोचलोय वरती आणि आता ओटी बिटी घेतलाय. आता बुटा काढताना जातो दर्शनाला. आणि गर्दी फुल आहे. मंगळवारची गर्दी नसेल वाटलेली, पण भरपूर गर्दी आहे, भरपूर भरपूर गर्दी आहे. आता डायरेक्ट दर्शनाला भेटू आपण.
6वारी का 9वारी का?
हां चला. मरणाची गर्दी, जाम गर्दी आहे, जाम. वाटलं नव्हता मंगळवारची एवढी गर्दी असेल, पण अफाट.
पण अफाट.
बहुतेक एक तास जाईल, एक तास जास्त जाईल. रुपयाचा नवस आहे. <laughs> काय नाही, असंच आलोय, आईला भेटायला आलो आम्ही, बाकी काय नाही. बेकार गर्दी आहे. तर काय राहूया एक तास. भूक लागलाय, भूक, भुका लागलाय, भुका. वाजलं 2 वाजला, 2. आता काय लाईन ठप्प नाही आमची. बेकार अवस्था झालंय. रुपया बघ काय तर जुगाड कर.
हाय थांब होईल. जुगाड होणार आपल्याला ठेवलेले आहोत.
चल लवकर ये. तिथं दिसतंय तिथं टेकू टेका. बेकार अवस्था झालंय, बेकार अवस्था.
खूप खूप बेकार अवस्था.
पळाली ती, पळाली ती, पळाली.
घाबरली.
फायनली गाभाऱ्यात पोचलेलो आहे. दोन तास ना, दोन जास्त तास लागला. 2 तासानंतर आम्ही आता दर्शन घेतोय आईचा. तर दाखवतो तुम्हाला. चला, दर्शन झालेलं आहे फायनली आणि आता निघतो आम्ही. आता कुठे जात आहे?
आता खाली घरी.
आता खाली जातोय आम्ही आणि मग निघू, घरी जायला निघू. आता पहिले काहीतरी खातो.
नाश्ता.
हां, नाश्ता बिष्टा. तर आता भेटू तिथं, खालीच भेटू. तर निघतोय आता. बाकी काय नाही, फुल मस्त दर्शन पण सॉलिड झाला, एकदम भारी झालं दर्शन. हां, लाईनीने उभा राहायला जास्त उशीर गेला पण टाइमपास तेवढाच झाला.
2 तास गेले, 2 तास गेले.
हां, चेष्टा मस्करी फुल फुल मजा आली. चला चला. तर खाली उतरून आम्ही हॉटेलला आलो जेवायला. भरपूर भूक लागली, जाम भूक लागली, बेकार अवस्था झाली. आता जेवायला आलो. पनीर टिक्का मागवला आहे आणि रोट्या मागवल्या 4, बस, बाकी काय नाही. लाईट लाईट खावायचं आहे. आणि मग घरा गेल्यावर चिंबोरी आहे आपली कडक चिंबोरी खाऊ मस्त आहे की. हां, हॉटेल तर आहे मस्त. हा टेस्ट बघू कशी आहे हॉटेलची टेस्ट.
अजून जिभेवर पडली नाही.
अरे जी भाऊ, पनीर कसा स्लिप मारते ना तो बघायचा आहे. हां, पनीर बघू आता काय कसा काय.
या तुम्ही पण जेवायला.
नका, तुम्ही नका जेवायला, उशीर होईल ना आम्हाला, म्हणून आम्ही सांगतो. भाताचं गोलं बनवलं सांगितलं, वाटीला भात येतो.
20 रुपये.
असं वाटतंय घरगुती हॉटेल आहे. बाकी काही करू शकत नाही आपण.
भाकऱ्यात मग.
तर आपला कधी ऑर्डर येते ती 5 मिनिटं तर झाले, बघू. ह्याला आमची पावसाची वाट वाट अटकवली माहिती आहे पावसाने. इकडं पाऊस बघा, फुल पाऊस पडतोय. तिकडे तर डोंगर पण दिसत नाही, पण फुल पाऊस पडतोय. बेकार अवस्था. मस्त आहे की आज बोलू ऊन आहे तर बोलू जाऊ घरी मस्त आहे की लवकर. आला मधीनच, पण पावसाने भिजण्याची मजा वेगळी असतं, त्यांना काय माहीत नाही. हे हेल्मेट घालून आहे.
जाऊ दे, चला मग आता ब्लॉगचा एंड इथंच करतो. कधी घरा पोचन ना कधी नाही माहिती नाही, पण ब्लॉगचा एंड इथंच करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला लवकरच. जिंदगी मस्त पैकी चालली आमची, सुखान संसार. बाय.